बुड्ढी का बाल खाल्ल्यामुळे होतोय कॅन्सर. कॉटन कॅन्डी म्हणजेच बुड्ढी का बाल यावर सरकारने घातली आहे बंदी. बुड्ढी के बालला जो पिंक कलर किंवा जो गुलाबी कलर दिलेला असतो त्या रंगामध्ये एक असं केमिकल आढळलंय की ज्यामुळे कॅन्सर सोबत तुमचं यकृत, लिव्हर, किडनी देखील निकामी होऊ शकते. सरकारी अधिकाऱ्यांनी चाचणी केल्यानंतर असंही लक्षात आलं की हे केमिकल फक्त बुड्ढीच्या बालमध्ये नाही तर आपण रोज वापरत असणाऱ्या दहा ते पंधरा पदार्थात असतं. तामिळनाडूमधील पुदुच्चेरी इथे सरकारी अधिकाऱ्यांकडून चाचणी घेण्यात आली, त्यामध्ये निष्कर्ष निदर्शनास आलेला, त्यामुळे बुड्ढी का बालच नाही तर अशा भरपूर गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्या खाणं अगदी धोकेदायक आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कोणत्या कोणतं असं ते केमिकल आहे जे बुड्ढी का बालमध्ये सापडलं ज्यामुळे कॅन्सरचा धोका वाढलाय. याचबरोबर ते रसायन अशा कोणत्या दुसऱ्या पदार्थांमध्ये आहे की जे आपण खाणं टाळलं पाहिजे, आणि हो, चुकून जर तो पदार्थ आपल्यासमोर आला त्यामध्ये ते स केमिकल आहे की नाही हे कसं ओळखायचं याविषयीची माहिती. प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत हा व्हिडिओ असल्यामुळे तुम्ही तर हा व्हिडिओ स्किप न करता पाहाच, पण तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमधील प्रत्येक माणसाला हा व्हिडिओ पाठवून ही तुमची जबाबदारी असणार आहे. व्हिडिओ पाहत चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कुठल्याही जत्रेत किंवा बाजारात जा, बुड्ढी के बाल किंवा आजकाल जसं म्हटलं जातं कॉटन कॅन्डी दिसली नाही असं होणारच नाही. त्याचा चमकदार रंग आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा साखरेचा पदार्थ पाहून बुड्ढी के बाल कुणाला खावं वाटत नाही. आणि त्यातच जर लहान मुलं जर सोबत असतील तर त्यांचा हट्ट असतोच, तेव्हा लहान मुलांना सोबतच मोठ्यांनाही खाण्याचा मोह आवरत नाही. पण बुड्ढी के बाल, म्हातारीचे केस किंवा कॉटन कॅन्डी ही खाण्यासाठी काहीच सुरक्षित नसते. तामिळनाडूमधील पुदुच्चेरीमध्ये अन्न सुरक्षा विभागानं सार्वजनिक ठिकाणी विक्री होणाऱ्या कॉटन कॅन्डी, मराठीमध्ये बुड्ढी के बालची चाचणी केली तेव्हा या कॉटन कॅन्डीमध्ये रोडामिन बी नावाचा घटक आढळल्याचं चाचणीत लक्षात आलेलं आहे. आणि त्यानंतर लगेचच तामिळनाडू सरकारने बुड्ढी का बाल यावर बंदी घातलेली आहे. तामिळनाडू राज्याच्या सरकारच्या असंही लक्षात आलं की रोडामिन बी हा जो घटक आहे तर हा नुसता कॉटन कॅन्डीमध्येच नाही तर अजून दोन चार चार पाच पदार्थामध्ये देखील असतो ज्याची मिलावट त्या ठिकाणी केलेली असते आणि ज्याचा धोका देखील मोठ्या प्रमाणावर असतो. पण सगळ्यात आधी समजून घेऊयात ही रोडामिन बी म्हणजे काय असतं, कस काय असं काय याने होतं की ज्यामुळे शरीरात कॅन्सर तयार होतो, यकृत निकामी होतं, लिव तुमचं किडनी निकामी होऊ शकते, याविषयीची माहिती. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागात रोडामिन बी हे तुमच्या पदार्थात आहे की नाही हे तुम्ही कसं ओळखायचं याविषयी अतिशय सोपी पद्धत. आता रोडामिन बी हा एक प्रकारचा कृत्रिम रंग आहे. कुठल्याही पदार्थाला चमकदार ला लाल किंवा गुलाबी रंग ज्यावेळेस द्यायचा असेल तर त्यावेळेस हा पदार्थ वापरला जातो. सहसा हा पदार्थ पाण्यात मिक्स केल्यानंतर तात्काळ हा कलर देत असल्यामुळे याचा हे वापरण्याचा खर्चही अतिशय कमी आहे. त्यामुळे याचा वापर प्रामुख्यानं कापडाला कलर देण्यासाठी, पेपर इंडस्ट्रीमध्येच, तसेच चामडा म्हणजेच चप्पल बुटाच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. सरकारी नियमानुसार रोडामिन बी हा फक्त पेपर इंडस्ट्री, क-, कपड्याची इंडस्ट्री असेल किंवा अखाद्यपदार्थांना कलर देण्यासाठी वापरण्यात येत आहे. खाद्यपदार्थामध्ये हा वापरण्यास पूर्णतः बंदी आहे. आणि दोन हजार सहाच्या एका कायद्यानुसार रोडामिन बी जर एखाद्या कायद्या एखाद्या अन्नामध्ये सापडलं तर त्यावर दंडात्मक कारवाई देखील होऊ शकते. आता हे रोडामिन बी कोणत्या कोणत्या पदार्थामध्ये याची भेसळ केलेली असते, कोणते कोणते असे खाद्यपदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये रोडामिन बी सापडतं ते एकदा पाहूयात आणि ते तुम्ही कसं ओळखायचं आहे हे देखील आम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत की ज्याने तुम्ही तुमची जी काय होणारे जे काय आहे विषबाधा आहे तर ती वाचवू शकता, कॅन्सरचा धोका टाळू शकता. आता रोडामिन हे प्रामुख्याने पदार्थांना लाल किंवा गुलाबी रंग देण्यासाठी वापरलं जातं, हे तर तुम्हाला समजलेच आहे. बुड्ढी का बाल किंवा कॉटन कॅन्डीमध्ये हे असतं असं पुदुच्चेरी येथील सरकारी अधिकाऱ्यांना समजून आलं आणि तामिळनाडू सरकारने त्यावर बंदी आणली. पण याचा वापर रोज मिल्क म्हणजे जे गुलाबी दूध मार्केटमध्ये विकलं जातं, जे लो याच्यामध्ये विकलं जातं त्याच्यामध्ये त्याचा वापर तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळलेला आहे. त्याचबरोबर याचं याचा जो वापर आहे तर ते सुपारी सुपारी जे आहे ते कलर सुपारीमध्ये याचा वापर होतो. याचबरोबर याचा वापर रताळे जे आहे तर त्या रताळ्याला कलर देण्यासाठी देखील याचा वापर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा वापर याचा वापर मिठायांमध्ये देखील होतो. दुधापासून तयार केलेले पेढे असतील, बर्फ्या असतील तर यावर देखील सजावटीसाठी याचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो. रताळ्यामध्ये रताळ्याचा रंग लाल होण्यासाठी रोडामिन बीचा वापर होतो. तसेच मिरची पावडर, विविध प्रकारचे सॉस, नाचणी याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वापर होतो रोडामिन बीचा. आता जवळपास ज्या ज्या पदार्थामध्ये लाल, गुलाबी, लालसर कलर आहे तर अशा पदार्थांमध्ये अगदी स्वस्तातला कलर आणि टिकणारा कलर म्हणून याचा वापर होत असतो. म्हणजे याची भेसळ जवळपास सगळीकडेच आहे. आता आपण तर काय प्रत्येक गोष्ट चाचणी करायला नेऊ शकत नाही, तर आपण एक ग्राहक म्हणून आपण रोडामिन बी एखाद्या पदार्थात आहे कसं आहे हे ओळखू कसं शकतो, तर सोपं आहे, काहीच नाही. आता उदाहरणार्थ एफ एस एस आयने एक थोडेसे निर्देश त्या ठिकाणी ठरवून दिलेले आहेत. एक रताळा आहे उदाहरणार्थ, त्या रताळ्यावर त्याच्या पृष्ठभागावर लाल रंग येण्यासाठी हे वापरलं जातं. तर तुम्ही काय करायचं आहे, कापूस घ्यायचा आहे, कापूस पाणी आणि तेलामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि रताळं जे आहे तर त्याच्यावरती घासल्यास जर तो गुलाबी रंग त्या कापसावर जर त्या ठिकाणी गोळा झाला तर समजून घ्यायचा याचा रोडामिन बीचा ह्याच्यात वापर झालेला आहे. पण जर कापूस जर पांढराच राहिला किंवा त्याला दुसरा कुठला कलर आला तर तुम्ही समजू शकता की याच्यामध्ये रोडामिन बी नाही आहे. असाच तुम्ही उपाय नाचणीवर त्या ठिकाणी करू शकता. नाचणीला देखील तुम्ही तेल आणि पाण्यात कापूस बुडून ती त्या ठिकाणी जर चोळली तर जर पिव जो गुलाबी कलर जर त्या ठिकाणी निघाला तर तुम्ही असं समजू शकता की याच्यामध्ये रोडामिन बी आहे. आता रोडामिन बी हे जे काय आहे इतर हानिकारक रसायनांना खाद्यपदार्थाचा जो काही वापर आहे तर तो एफ एस एस आयनुसार तो टाळलेला आहे, त्यावर बंदी आहे, दंडात्मक कारवाई देखील करण्यात आलेली आहे. आता मग जर कॉटन कॅन्डी खायची असेल, बुड्ढी का बाल खायचा असेल तर त्याच्यात रोडामिन बी आहे की नाही हे कसं ओळखावं, तर कॉटन कॅन्डीमध्ये रोडामिन बी आहे की नाही हे ओळखणं ग्राहकांना शक्य नाही. त्याची प्रयोगशाळेतच चाचणी त्या ठिकाणी करावी लागेल असं त्या ठिकाणी आहे.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एखाद्या खाद्यपदार्थामध्ये बंदी असलेल्या एखाद्या केमिकलचा वापर केला आहे की नाही हे कोणी ठामपणे सांगू शकत नाही. पण एक गोष्ट लक्षात आपण ठेवायला हवी, ती म्हणजे की एखाद्या पदार्थाच्या चमकदार रंगाकडे पाहून जर तुम्ही आकर्षित होत असाल तर ती गोष्ट टाळलेलीच बरी. म्हणजे जर तुम्ही कोणत्या भाज्या, फळं, गोड पदार्थ, चॉकलेट, केक कशाचाही समावेश आहे ज्यामध्ये चमकदार भडक अगदी अननॅचरल कलर जर त्या ठिकाणी तुम्हाला दिसले तर समजून घ्यायचं आहे की त्याच्यामध्ये काहीतरी मिक्सअप आहे. कारण की कोणताच नैसर्गिक रंग हा कधीच प्रचंड चमकदार आकर्षक हा नसतोच, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. आता रोडामिन बीवर बंदी का आहे? कारण की याच्यामुळे त्वचा रोग, श्वसनासंबंधी आजार, यकृत, मूत्रपिंड खराब होण्याची शक्यता असते. मानवानं जर याचं सेवन केलं तर ते अतिशय हानिकारक त्याला ठरू शकतं. याच्या सेवनामुळे तुमच्या यकृताला, लिव्हरला हानी पोचू शकते. याचं सातत्याने सेवन केल्यास यकृताचा म्हणजेच लिव्हरचा कॅन्सर होण्याचा धोका त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो, असं विविध अभ्यासामधून सिद्ध देखील झालेलं आहे. याचबरोबर तुमचा लहान मेंदूच्या कामात अडथळा येऊ शकतो. या विषारी घटकाच्या सेवनामुळे तुम्हाला नैराश्य येऊ शकतं, पाठीच्या कण्याचं म्हणजेच मणक्याचं देखील नुकसान होऊ शकतं असं लक्षात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं सेवन केल्याने लगेच तुम्हाला कोणतेही दुष्परिणाम पाहायला मिळत नाही, कुठले लक्षणं दिसत नाही. पण बऱ्याच वेळा एकदा सेवन केल्यानंतर हळूहळू याचे गंभीर परिणाम दिसायला सुरुवात होतात आणि ते कशावर डिपेंड आहे तर तुम्ही त्याचं किती प्रमाण करताय. तुम्ही असे पदार्थ जर नियमित खाल्ले जर ज्याच्यामध्ये रोडामिन बी आहे तर ते तुम्हाला लवकरात लवकर त्याचे हे दिसून येऊ शकतात. तर नक्कीच जनतेला जागरूक करण्याचा आमची त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न होता. तर तुम्ही देखील तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या लोकांना या व्हिडिओद्वारे जागृत करा, व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला? धन्यवाद.